महावितरणचे कनिष्ठ अभियंता आकाश बचुटे यांच्या वाढदिवसानिमित्त उत्तर सोलापूर तालुक्यातील मौजे तळेहिप्परगा येथे गावकऱ्यांच्या हितासाठी एकाच छताखाली सर्व शासकीय कागदपत्रे काढण्याचा कॅम्प आयोजित करण्यात आला होता. अत्यंत कमी शुल्कात शासकीय कागदपत्रे काढण्याचा हा उत्तर तालुक्यातील पहिलाच प्रसंग. वाढदिवसानिमित्त गरजूंसाठी आयोजित उपक्रमामुळे अनेकांनी समाधान व्यक्त केले. सदरवेळी अत्यंत कमी शुल्कात दाखले काढून देण्यात आले. या कॅम्पवेळी उत्पन्न दाखले एकशे चौदा, आधार नोंदणी व अपडेट पस्तीस, मतदार नाव नोंदणी अपडेट अकरा, रहिवासी दाखले पाच, पोस्ट अकाउंट पाच, जवळपास दोनशे नागरिकांनी या कॅम्पचा लाभ घेतला. कमी शुल्कात एकाच ठिकाणी सर्व दाखले मिळाल्याने गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. गणेशदादा बचुटे व श्रीनिवास भिंगारे मित्रपरिवाराच्या वतीने आकाश बचुटे यांच्या वाढदिवसानिमित्त आश्रमशाळा येथे खाऊ देखील वाटप करण्यात आला.